नमस्कार. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की शंखनाद न्यूज चॅनलतर्फे दरवर्षी एक कुकरी स्पर्धा आयोजित केल्या जाते. यंदाही येत्या 13 आणि 14 तारखेला एम.के.एच. संचेती पब्लिक स्कूल येथे शंखनादद्वारे ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेचा जो कालावधी आहे, 2 दिवसाचा जरी असला तरी कुकिंग कॉम्पिटिशन 13 तारखेला आहे सकाळी आणि 14 तारखेला त्याचे रिझल्ट्स अनाऊन्स होतील आहे. आणि ह्यासोबतच खाली आपल्याला जी लिंक दिलेली आहे त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर या स्पर्धेविषयीची सगळी माहिती तुम्हाला मिळेल. शंखनादविषयीची पण माहिती त्याच्यात मिळू शकते आणि शुल्क भरण्यासाठी तिथे QR code दिला आहे, तो तुम्ही स्कॅन करा. ते केल्याबरोबर पूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. आणि ह्यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि आनंदाची गोष्ट की कॅन्सर वॉरियर शेफ नीता अंजनकर ह्या वर्ल्ड रेकॉर्डसाठी आपण त्यांना ओळखतो. याही वर्षी त्या एक रेकॉर्ड करणार आहेत आणि कॅन्सर वॉरियर असलेली नीता अंजनकर वर्ल्ड रेकॉर्ड करते आहे. त्यासाठी सगळ्यांनी यावं, त्यांनी रेसिपीजमध्येही आपलं पार्टिसिपेशन द्यावं आणि नीताताईंच्या रेकॉर्डसाठी सुद्धा तिथे यावं, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. जितक्या जास्त संख्येने तुम्ही याल तितक्या जास्त आनंदात आपण त्यांना प्रोत्साहन देऊ शकू. धन्यवाद.